नमस्कार मित्रांनो, मी गजानन स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज स्पोर्ट्स मराठीमध्ये आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी एक अशी व्यक्ती लाभली जी भारताकडून इंडिया लेवलपर्यंत खेळले, महाराष्ट्र रणजी सामन्यात त्यांची दमदार कामगिरी आहे आणि सध्या ते M P L Maharashtra premier लीगमध्ये छत्रपती संभाजी किंग संघाचे गोलंदाजी प्रशिक्षक आहेत. आपल्याला लाभलेले आहेत श्री Sachin Nair सर. सर, तुमचं स्पोर्ट्स मराठीमध्ये स्वागत आहे.
Thank you.
Sachin सरांची सध्या महाराष्ट्र सर्किटमध्ये अंडर सिक्स्टीन बॉईजचे कोच म्हणून सुद्धा निवड झाली आहे, त्याबद्दल सर तुमचं हार्दिक अभिनंदन.
Thank you.
Sir, सर्वात पहिला प्रश्न मी असा घेईल की सर, तुमच्या कारकिर्दीबद्दल थोडासा आढावा द्या आम्हाला सर.
माझं Cricket सुरू झालं दहावीनंतर.
हम्म.
एक समर कॅम्प जॉईन केला आणि तिथनं जो जो प्रवास सुरू झाला, मग महाराष्ट्र अंडर नाईन्टीन खेळायला मिळालं, पुढे जाऊन रणजी ट्रॉफी खेळलो.
हम्म. हम्म, हम्म.
रणजी ट्रॉफीच्या पहिल्यांदा स्क्वॉडमध्ये आल्यामुळं एम आर एफला सिलेक्शन झालं. तिकडे जाऊन जी काय बॉलिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली, त्याच्यानंतर पुढचं चांगलं Cricket खेळायला मिळालं, इंडिया खेळायला मिळालं, दुलीप ट्रॉफीला टीममध्ये होतो. तर हा प्रवास जो सुरू झाला तो इंडियापर्यंत जाऊन पोहोचला.
मित्रांनो, सरांना मी थोडक्यात सांगायचा कारण की आमचे मित्र अश्विन यांनी सरांचा पूर्ण डिटेल व्हिडिओ इंटरव्ह्यू घेतलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तो जर सरांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर त्या व्हिडिओ नक्की बघा. सर, आता तुम्ही एम पी एलमध्ये काम बघताय सर, एम पी एल हे हा प्लॅटफॉर्म खेळाडूंना आणि प्रशिक्षकांना कोणत्या संधी प्राप्त करून देतोय सर?
प्लेयर्सला तर खूप संध्या, खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत, कारण त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळतो एक चांगल्या लेवलला परफॉर्मन्स करायचा.
हम्म. हम्म.
आणि यावर्षी जी काय एम पी एलची टुर्नामेंट Maharastra cricket असोसिएशननी घेतली आहे ती as good as I P एलसारखी होती.
हम्म.
प्रेक्षकही खूप होते. ज्या प्र प्रकारे ते हँडल केलं गेलं, मॅनेज केलं गेलं, खूप चांगल्या प्रकारे मॅनेज झालं. आणि जे प्लेयर्सला जे प्लॅटफॉर्म मिळतो आहे परफॉर्मन्स करायला, आता आपल्याकडनं जे दोन प्लेयर्स वरच्या लेवल जाऊन खेळत आहेत, राजवर्धन हंगरगेकर आहे किंवा मग अर्शिन कुलकर्णी खेळला मागच्या, तर ह्या प्लेयर्सला जे काय I P एलचा platform M P L through मिळतो आहे, त्यामुळे एम पी एल खरंच खूप मोठं कॉन्ट्रीब्यूट करत आहे.
हम्म. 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 सर, एम पी एलमध्ये तुम्ही छत्रपती संभाजी किंग संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षक आहे. आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल सर की तुम्हाला ही संधी पहिल्यांदा कशी मिळाली?
माझ्या मित्रा थ्रू आली, अजय चव्हाण जे हेड कोच होते आमचे, त्यांनी जे ऑफर केली की तू बॉलिंगचं बघशील का, तर मी हो म्हटलो आणि ती ऑफर स्वीकारली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तो प्रवास सुरू झाला.
एम पी एलमध्ये एखाद्या संघाचे गोलंदाजी प्रशिक्षक असणं आणि त्या गोलंदाजांना मार्गदर्शन करणं कसं अनुभव होता सर तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं त्या लेवलला तुमचे प्लेयर्स जे आहेत ते ऑलरेडी प्रोफेशनल असतात, त्यामुळे तुम्हाला तिकडे जाऊन बेसिक कोचिंग काहीशी लागत नाही.
हम्म.
तुम्हाला एक मॅन मॅनेजमेंट असतं किंवा स्ट्रॅटर्जी प्लॅनिंग असतं की तुम्ही पुढच्या सिच्युएशनला कसे अप्रोच कराल ह्या गोष्टींवर वर्क करायचं असतं.
हम्म.
आणि जे बॉलर्स आमच्या टीमला होत होते सगळे, ते सगळे चांगले खेळलेले होते, त्याच्यामुळं डील करताना खूप जास्त सोयीस्कर होतं माझ्यासाठी ते.
हम्म. सर, जसं तुम्ही याच्या अगोदर बोल आम्हाला बोलणं झालं ऑफ एअर आपलं की तुम्ही या सर्किटमधनं काही दिवस बाहेर होते, खूप दिवस झाले बाहेर होते, तुम्हाला नवीन संधी प्राप्त झाली आणि जेव्हा एकदमच आत्ताच्या घडीतल्या गोलंदाजांना प्रशिक्षक करण्याची संधी मिळते तेव्हा तो अनुभव कसा होता सर?
बेसिक बा बाकीच्या गोष्टी काही चेंज होत नाही. आणि मी कोचिंगच्या बाहेर नव्हतो, जरी मी स्टेट असोसिएशनला किंवा एम पी एलसारख्या प्लॅटफॉर्मवर मी नव्हतो, पण माझं कोचिंग चालूच होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी आज ऑलमोस्ट पंधरा वर्ष झाली मी Cricket Coaching करतो आहे, त्याच्यामुळे कोचिंगला कुठे माझा ब्रेक नाही झाला.
हम्म.
आणि तो अनुभव जे काही नवीन शिकतो आम्ही स्वतःला अपडेट करत राहतो, त्यामुळे ज्या काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात त्या आम्ही प्लेयर्सबरोबर इम्प्लिमेंट करायला बघतो.
हम्म. सर, छत्रपती संभाजी किंग सारखा यशस्वी संघ गोलंदाजीमध्ये मागच्या वेळेस थोडा कमी पडत होता, पण यावेळेस त्यांच्या बॉलिंगमध्ये जबरदस्त कामगिरी झाली सर. सर, या कामगिरीमध्ये गोलंदाजाचं यश आहेच सर, पण तुम्ही गोलंदाजाला काय मार्गदर्शन केलं?
सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं एफर्ट्स आहे, त्यांचे जे काय फिटनेस लेवल आहे, त्यांनी जे काय स्वतःला मेंटेन करून ठेवलेलं आहे त्या लेवलला परफॉर्मन्स करण्यासाठी, त्या गोष्टी आमचं काम खूप सोपं करत होते.
हम्म.
कारण त्यांना जाऊन फक्त थोडं गायडन्स करायचं होतं टी ट्वेंटी गेमला तुम्ही पर्टिक्युलरली काय बॉलिंग कराल वगैरे, जे नॉर्मली ज्युनियर लेवलला जास्त कोचिंगमध्ये इन्व्हॉल्व व्हावं लागतं तसं तेवढं करावं लागलं नाही.
हम्म. हम्म.
आणि ऑलरेडी सगळे प्रोफेशनल्स होते, चांगल्या लेवलला खेळत असल्यामुळे जे काय थोडंफार गायडन्स किंवा स्ट्रॅटर्जी प्लॅनिंग वगैरे होतं त्याच्यात मदत झाली बस. बाकी
सर, आम्हाला छत्रपती संभाजी किंग्सच्या गोलंदाजाबद्दल जरा जरा सांगता का? कारण की तुम आपल्या आपल्या संघात युवा गोलंदाजापासून अनुभवी गोलंदाज सगळे होते, जसे यतीन असेल, हितेश वाळुंज असेल, राजवर्धन असेल आणि बरेच अजून गोलंदाज असतील, त्यांच्याबद्दल थोडं जरा मला सांग सांगा सर.
राजवर्धन ऑलरेडी चांगल्या लेवलला खेळत होता, एन सी एला जाऊन आला आहे, मग त्या एम पी एलच्या मध्ये पण तो एन सी एचा एक कॅम्प करून आला थोडा, तर तो ऑलरेडी त्या लेवलला खेळतो आहे.
हो. हम्म.
C S K main Chennai super किंग्सला तो ऑलरेडी कनेक्टेड आहे, तर तो त्याचा अनुभव आमच्या टीमला खूप फ फायद्याचा ठरला.
हम्म. हम्म.
हितेश वाळुंज टीमबरोबर as a bowling as a bowler म्हणून जातो आहे सी एस केच्या, तर मेन सी चेन्नईच्या टीमला त्याचा अनुभव आहे.
हो.
काझी होता स्पिनर ऑफ स्पिनर, त्याचाही अनुभव मला खूप फायदेशीर ठरला.
हम्म.
यतीन आहेच, यतीन होता, आनंद ठेंगे होता, रामेश्वर दौड होता, हे सगळे नवीन बॉलर्स जे आहेत ते आत्ताच्या लेवलला महाराष्ट्राचं एक अपकमिंग टॅलेंट आहे, त्यांना आपल्याला पुढच्या काही वर्षात परफॉर्मन्स करताना बघता येईल. प्लस जे ज्युनियर होते जे ज्यांना फारशी संधी मिळाली नाही, जसं दीपक डांगीसारखा एक लेफ्ट आर्म स्पिनर होता, जो मागच्या वर्षी अंडर ट्वेंटी थ्रीच्या स्क्वॉडमध्ये सुद्धा होता.
हम्म. हम्म.
तर असे जे प्लेयर्स आहेत जे पुढच्या वर्षी किंवा त्या येणाऱ्या काळात ते टीमला रिप्रेझेंट करतील.
बरोबर सर.
तर
आता जसं मी बघितलं की अंडर नाईन्टीन खेळलेले हर्षवर्धन हंग हंगरगेकर आणि दिग्विजय पाटील हे दोन्ही प्लेअर तुमच्या संघात होते. ह्या प्लेअरची कशी मदत होते सर? कारण त्यांच्या वयात ते हायेस्ट लेवल खेळलेले आहे सर. त्या प्लेअरची कशी मदत होती संघात एक बॅलन्स तयार करण्यासाठी?
यंगस्टर्स आहेत, त्यांचा फिटनेस लेवल चांगला आहे, एनर्जी लेवल चांगली आहे आणि डेफिनेटली ती एनर्जी लेवल ते गेममध्ये घेऊन येतात.
हो. हम्म, हम्म.
आणि यांच्यासारखे प्लेयर्स जेव्हा तुमच्या टीममध्ये असतात तो एखादा थोडा उन्नीस बीसवाला प्लेअर असतो तो सुद्धा स्वतःला हंड्रेड पर्सेंट देऊन
बरोबर सर.
परफॉर्मन्स करायला बघतो. त्यामुळे कॉम्पिटिशन इनडायरेक्टली एक कॉम्पिटिशन आपल्याला चालू असतं आणि ते ती कॉम्पिटिशन हेल्प करते तुम्हाला चांगला परफॉर्मन्स करण्यासाठी.
हम्म, हम्म. सर, आता एम पी एलमध्ये सुद्धा आणि I P एलमध्ये सुद्धा एक रूल आहे, इम्पॅक्ट प्लेअर रूल म्हणून. त्याबद्दल अ, रोहित शर्मानी सुद्धा वक्तव्य केले, रविचंद्रन अश्विननी वक्तव्य केले की हा रूल गोलंदाजासाठी किंवा ऑलराऊंडरसाठी एवढा चांगला नाही आहे. सर, तुमचं काय मत आहे या रूलबद्दल मला जाणून घ्यायला नक्की आवडेल sir.
As a team management जर तुम्ही बघाल तर खूप फायदेशीर ठरतं.
हम्म, हम्म,
तुम्हाला एखादा बॉलर ज्याची बॅटिंग फारशी चांगली नसेल तर त्याला तुम्ही इम्पॅक्ट म्हणून यूज करा, त्याची बॉलिंग यूज करून झाल्यावर तो एक बॅट्समॅन एक्स्ट्रा यूज करता येतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर सेम अदरवाईज होतं की एखादा बॅट्समॅन असेल जो बॉलिंग करत नसेल आणि त्याचा नंतरच्या पार्टला जर टीममध्ये जास्त उपयोगी होत नसेल तर आपल्याला एक बॉलर ॲड करता येतो. तर इम्पॅक्ट प्लेअर आहे नियम जो आहे तो सगळ्यांसाठी कॉमन असल्यामुळे तुमच्या दोन्ही टीमला सेम ॲडव्हान्टेज मिळतो.
बरोबर सर.
तर मला वाटतं चांगलं एक आहे की एक एक्स्ट्रा प्लेअर परत खेळतो आणि एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मला जर तुमच्या अकरापेक्षा जर बारा प्लेयर्स खेळायला मिळत असतील तर डेफिनेटली एक प्लेअरला ती संधी एक्स्ट्रा ऑपॉर्च्युनिटी मिळत राहते प्रत्येक वेळेला.
पण सर, इम्पॅक्ट प्लेअरमुळं असंही होतं की बॉलरला बॅट्समन ट्राय करतात की डायरेक्ट हिट करायचं. पहिली जर बॅटिंग करत असतील तर त्यांना माहीत असतं की एक बॅट्समन जास्त खेळवणार आपण जर लवकर विकेट पडल्या तर, त्यामुळे पहिल्या बॉलपासून हिटिंग करतात. सो थोडंसं बॉलरसाठी हे धोकादायक नियम आहे असं वाटतं सर तुम्हाला?
टी ट्वेंटी हे प्रॅक्टिकली बॅट्समन्स गेम आहे.
हम्म,
तुम्ही बघाल तर पिचेस पण तुमचे फ्लॅट पिचेस असतात, तुम्हाला असं खूप फायरी विकेट्स वगैरे मिळत नाही टी ट्वेंटीला.
हम्म,
तर T twenty is basically fast म्हणजे बॅट्स बॅटर्स गेम आणि थोडा फास्ट गेम आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे बॉलर्स असे पण इम्पॅक्ट होतात. तर बॉलर्सचं स्किल तिथे कामाला येतं की तुम्ही काय करता, किती व्हेरिएशन्स वापरता किंवा बॅट्समनला स्कोअर न करून देणं इझिली, हे हे टॅलेंट बॉलर्सचं परत तिथनं तुम्हाला बघायला मिळतं.
हम्म, हम्म. तर या टॅलेंटवर लक्षात आलं की आपल्या संघात एक कंजूस गोलंदाज म्हणून आहे, त्याला तो आमचा मित्रही आहे, हितेश वाळून म्हणून. हितेश वाळून संघात काय इम्पॅक्ट आणतो सर, त्याच्याबद्दल जरा सांगा आम्हाला.
हितेश फुल एनर्जेटिक आहे, तो एक वेगळी एनर्जी घेऊन येतो, तो एक वेगळ्या ॲटिट्यूडनी खेळत असतो Cricket.
हम्म, हम्म,
त्याचं एकच इंटेन्शन आहे की माझ्या बॉलिंगला रन्स नाही गेले पाहिजे आणि ते टीमला इतकं फायदेशीर ठरतं की त्याला माहिती माझे चार ओव्हर आहेत, त्या चोवीस बॉलमध्ये मी कमीत कमी रन्स द्यावेत आणि विकेट्स मिळवून द्यावेत.
हम्म, हम्म. बरोबर सर.
आणि ते कुठंतरी टीमला इनडायरेक्टली डायरेक्टली इम्पॅक्ट करतं. त्या समोरच्या टीमचा स्कोअर तिथे रिस्ट्रिक्ट झालेला असतो त्याच्या बॉलिंगला जास्त रन्स करता येत नाही, त्याच्यामुळे बाकीच्यांना अटॅक करून आउट होतात आणि प्रेशर समोरच्या टीमवर जास्त राहतं.
हम्म, बाकीच्या गोलंदाजावर अटॅक करतात, अटॅक त्याच्यात आउट होतात. हम्म, हम्म, हम्म.
मग हितेशसारखा प्लेअर ऑलवेज टीम मला गरजेचा असतो.
जे पाहिजेच. सर, मला अजून एका खेळाडूबद्दल बोलायला आवडेल, तो म्हणजे संघाचा ओपनर ओम भोसले. ओम भोसलेच्या नावावर जवळजवळ अर्धा सीझन, अर्धा सीझन नाही, क्वालिफायच्या अगोदरपर्यंत ऑरेंज कॅप होती.
हम्म.
ओम भोसलेबद्दल जरा सांगा जरा मला.
ओम भोसले आमचे फर्स्ट चॉईस नव्हताच ॲज अ ओपनिंग बॅट्समॅन.
हम्म, हम्म.
जसं मागे पण बोललो मी की सौरव नवले प्रॅक्टिस गेम्समध्ये चांगलं करून जेव्हा सु सुरुवातीच्या एम पी एलच्या मॅचेसला जेव्हा फ्लॉप गेला तिथे आम्हाला ओम भोसलेला इंट्रोड्यूस करावं लागला आणि मुर्तुझा आणि ओम भोसले लेफ्ट राईटचं जे कॉम्बिनेशन आम्हाला मिळालं आणि दोघांचा परफॉर्मन्स व्हायला लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर सौरवला परत येऊन खाली बॅटिंग करावी लागली, तो ओपनिंग करत नव्हता आमच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याला मिळालेली संधी ओमनी जे काय त्याचा फायदा उचलला आणि जसं तुम्ही म्हणाल का हा most half of the season orange cap त्याच्या डोक्यावर होती, तो बेस्ट प्लेअर आहे आणि टीमला त्याचा खूप फायदा झाला. म्हणजे त्याला आम्ही श- जे काही शफल केल्यानंतर त्याच्याकडनं जो परफॉर्मन्स यायला लागला की आम्हाला माहिती होतं ओम गेलाय, तो त्याचा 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 पार्ट प्ले करेल, टीमला स्कोअर करून देईल आणि ते होत गेलं प्रत्येक मॅचला.
हम्म, हम्म. बरोबर सर. आणि जर एलिमिनेटर नंतर जर संघ अ, पुढे गेला असता तर कदाचित ऑरेंज कॅपवरही ओम भोसलेचा हात अ, हात असता.
अगदी अगदी.
सर, अजून एका खेळाडूबद्दल बोलायला मला आवडेल, तो म्हणजे आपल्या संघाचा कर्णधार मुर्तुझा ट्रंकवाला. ईगल नाशिक टायटन्स विरुद्ध त्यांची जी इनिंग होती एकशे बावीस रनाची, एम पी एलच्या इतिहासातील सर्व सर्वोच्च धावसंख्या आहे ती.
हम्म.
एक कर्णधार आणि एक फलंदाज म्हणून दोन्ही क्षेत्रात तो या एम पी एलला यशस्वी ठरला आहे. कर्णधार म्हणून त्याला त्याचा शांत स्वभाव म्हणून ओळखला जातो आणि बॅटिंगमध्ये सुद्धा तो आक्रमक खेळाडू म्हणून ओळखला जातो. तर मुर्तुझा ट्रंकवाल्याबद्दल तुमच्या तुम्ही काय बोलाल सर?
आमच्या प्रॅक्टिस सेशन्समध्ये जेव्हा आम्ही मॅचेस खेळत होतो किंवा नेट सेशन्स वगैरे चालू होते तर मुर्तुजाचा तो इम्पॅक्ट तेवढा दिसत नव्हता, तो कुठेतरी असा कमी पडतो असं वाटत होता.
हम्म, हम्म.
पण एका प्रॅक्टिस गेमला त्याने प्रॅक्टिस गेमला सुद्धा एक शंभर केली आणि अगदी फ्लुएंट बॅटिंग करून केली.
हम्म, हम्म.
तर त्याच्यानंतर जे काय त्यांनी मेन टुर्नामेंटमध्ये बॅटिंग करायला सुरू केली, जो कॉन्फिडन्स त्याने आणला, कॅप्टन म्हणून तो कूल हेड आहे, शांत आहे आणि तो इम्पॅक्ट टीमला ऑलवेज फायदा करून गेला.
हम्म, हम्म.
कारण त्याचा बॅटिंगचा बॅटिंगकडनं परफॉर्मन्स व्हायला लागला, त्याच्यामुळे त्याच्या कॅप्टनशिपकडे जास्त अजून फोकस राहिला आणि तो जास्त प्लेयर्सकडनं चांगला परफॉर्मन्स करून घेऊ लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
डेफिनेटली मुर्तुझा एक शांत डोक्याचा बेस्ट प्लेअर आहे आत्ताचा टीम ज्या.
हम्म, हम्म. मुर्तुझा ट्रंकवाला डगआउटमध्ये कसा आहे सर, आम्हाला थोडा जाणून घ्यायला आवडेल.
शांत आहे, एकदम शांत.
शांत, खूप शांत. तुम्ही अंडर सिक्स्टीन बॉयचे सुद्धा अ, कोच आहात, तर अपकमिंग येणारे जे क्रिकेटर्स वगैरे आहेत त्यांना ह्या ट्रायल्समध्ये काय करावं काय नाही, एक नॉ सामान्य क्रिकेटर ज्याला काहीच माहीत नाही त्याला काय सांगाल?
बेसिकली अंडर सिक्स्टीन सगळे मल्टी डेज Cricket आहे, त्यामुळे आणि बी सी सी आयने जे काही इनिशिएटिव्ह घेतला आहे जे ते एक शॉर्टर फॉर्मॅट त्यांना आत्ता इंट्रोड्यूस करत नाही आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि हे हे एज असा आत्ता आहे की त्यांना त्या एजमध्ये त्यांचं एक बेस, एक फाउंडेशन करायला स्वतःला प्रिपेअर करायला मिळत आहे.
हम्म.
आणि बी सी सी आयच्या टुर्नामेंटमध्ये जेव्हा तुम्ही तीन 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 दिवसाच्या मॅचेस खेळताय, as good as a test match for them, तर त्या एजमध्ये जेव्हा तुम्ही टीम ते माइंडसेट किंवा ते मेंटॅलिटी घेऊन येता गेममध्ये की तुम्हाला थांबायचं आहे, दिवसाचे नव्वद ओव्हर्स इन टू थ्री days म्हणजे दोनशे सत्तर ओव्हर तुम्ही गेममध्ये राहायला पाहिजे, तर ते दोनशे सत्तर ओव्हरचे जे ते पेशन्स लागतात, आत्ता जर त्यांचं ते डेव्हलप झालं किंवा त्या नवीन प्लेयर्सला येणाऱ्या प्लेयर्सनी जर ते स्वतःला डेव्हलप करून घेतलं तर त्यांचं पुढचं Cricket खूप सोपं होऊन जाणार.
हम्म. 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 हां. हम्म. हम्म.
जिथे त्यांना शॉर्टर फॉर्मॅट्स खेळायला मिळणार आहेत तिथे त्यांना फाउंडेशन चांगलं असेल किंवा बेसिक चांगलं असल्यामुळे त्यांना स्वतःला कुठल्याही फॉर्मॅटमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करून घेणं खूप इझी होऊन जाईल, सोपं होऊन जाईल.
हम्म. आता स्वतः तुम्ही वर्क करताय सर अंडर सिक्स्टीन बॉईजच्या ह्याच्यात, तर त्याची सिलेक्शन प्रोसेस काय असेल जरा सांगाल?
Maharastra cricket असोसिएशनकडनं मॅचेस घेतल्या जातात अंडर सिक्स्टीनच्या.
हां.
पुण्यातल्या टीम्स असतात, डिस्ट्रिक्टच्या टीम्स असतात, यांच्यातनं जो काही परफॉर्मन्स होतो त्यांच्यातनं ते पुढे एक टीम, तीन चार टीम्स काढून सुपर लीग्स वगैरे खेळवतात आणि त्याच्या परफॉर्मन्स मग फायनल तीस चाळीस जे काय असतात, जे बी सी सी आयला लिस्ट पाठवायचे असेल ते.
हम्म. हम्म. तुमचा आतापर्यंतचा अनुभव कसा होता सर अंडर सिक्स्टीन बॉईजला तुम्ही आता कोच केला आहात?
आमचा तसं अजून सीझन सुरू व्हायचं आहे, पण जे काय आता आम्ही मध्ये दोन दिवस ट्रायल्स वगैरे झाले तेव्हा पाहिलं तर चांगलं टॅलेंट आहे.
सुरू आहे. Okay okay. हम्म. हम्म.
डिस्ट्रिक्टकडनं आलेली मुलंही चांगली होती, पुण्यातली काही टॅलेंटेड मुलं आहेत. तर असं एक एकंदरीत एक चित्र दिसतंय की पुढं एक चांगली टीम आमच्या हातात येईल.
हम्म.
सिलेक्टरचा जॉब थोडा अवघड आहे कारण चांगले प्लेयर्स जास्त अवेलेबल आहेत, तर त्याच्यातनं त्यांना निवडायचे आहेत, ठराविक प्लेयर्स निवडायचे आहेत.
हम्म.
तर आत्तापर्यंतचा अनुभव खूप चांगला आहे आणि जेव्हा काम करायला सुरू करू त्यांच्याबरोबर तर खूप मेहनत घ्यावी लागणार आहे ते त्या फॉर्मॅटमध्ये त्यांना तयार करणं.
हम्म. तुमच्यामुळं Cricket मॅच बघायला एम सी ए स्टेडियमवर येत होतो, खास तुमच्यासाठी येत होतो. पण तिथं यतीन मंगवानीचा परफॉर्मन्स पण मला एक जाणवलं सर की त्यांनी एका मॅचमध्ये पहिल्या ओव्हरमध्ये अकरा रन दिले. पहिल्या ओव्हरमध्ये अकरा रन दिल्या म्हणजे टी ट्वेंटीमध्ये ती महाग ओव्हर असते, पण नंतरच्या पुढच्या तीन ओव्हरमध्ये त्यांनी फक्त अकरा रन देत तीन दोन विकेट घेतल्या.
हम्म. हम्म.
तर अशा वेळी त्या खेळाडूला मेंटली बॅक करणं किती महत्त्वाचं असतं, ते कर्णधाराकडनं, गोलंदाजी प्रशिक्षकाकडनं?
यतीन स्वतः प चांगल्या लेवलचं Cricket खेळलेलं आहे, त्याच्यामुळे आम आणि प्रॅक्टिस गेम्समध्येही त्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स केला.
हम्म. हम्म, हम्म.
राजवर्धन अवेलेबल नव्हता प्रॅक्टिस गेम्सला, तेव्हा यतीन स्ट्राईक बॉलर म्हणून काम करत होता. त्यामुळे यतीनची काय कॅपॅसिटी हे आम्हाला माहीत होती.
हम्म, हम्म.
त्यामुळं यतीन कमबॅक करून एखादी ओव्हर खराब गेली आणि एवढा फरक पडत नाही आणि एखाद्या मॅचला असं काय फरक पडत नाही.
बरोबर.
आणि अनफॉर्च्युनेटली त्याला एकच मॅच मिळाली या सीझनला, कारण बाकीचे बॉलर्स अवेलेबल होते म्हणून.
हम्म, हम्म.
पण जे काही मिळालं त्याचे त्यांनी त्या संधीचा फायदा घेतला. आणि यतीन डेफिनेटली असा बॉलर आहे की त्याला तुम्ही एक युटिलिटी क्रिकेटर म्हणून वापरू शकता.
हम्म.
बॅटिंगला उपयोगी पडतो, फिल्डिंगला चांगला आहे आणि बॉलिंग चांगलीच आहे त्याची.
आता तुम्ही बोलला सर की युटिलिटी आणि शेवटचे अ, गोलंदाज जेव्हा लोअर ऑर्डर चांगली बॅटिंग करत आहे, असे खेळाडू संघात असणे किती फायद्याचे असतात? कारण हा टी ट्वेंटीचा गेम झालेला आहे सर, दोन दोन रनांनी मॅच जिंकतात किंवा हारतात. तर असे फलंदाज जे की गोलंदाज आहेत असणं संघात किती महत्त्वाचं असतं?
टी ट्वेंटीला बेसिकली तुम्हाला ऑलराऊंडर्सच लागतात.
हम्म.
एक पर्टिक्युलर फॉर्मॅट आम फक्त करतो आणि बॅटिंगच करतो किंवा बॉलिंगच करतो असं राहिलेलं नाही आहे.
हम्म.
तुम्ही जर बघाल तर प्रत्येक बॅटर आहे तो स्वतःला कुठेतरी एक बॉलर म्हणून ऑक्युपाय करायला बघतो. नसेल तर बॉलर्स आहेत ते स्वतःची बॅटिंग इम्प्रूव्ह करतात. फिल्डिंग अनकंडिशनली तुम्हाला चांगली करावीच लागते, त्यामुळं फिल्डिंगला ऑप्शन नाही, तुम्हाला चांगलंच करावं लागणार आहे.
हम्म.
बॅटिंग बॉलिंगला जे बॅटर्स आहेत ते स्वतःला बॉलर्स म्हणून यूज करायला बघतायत कुठेतरी, पार्ट टाईम बॉलर्स म्हणा किंवा काय, आणि जे बॉलर्स आहेत त्यांच्या बॅटिंगवर वर्क करतात.
हम्म.
त्यामुळं टी ट्वेंटी Cricket ऑलराऊंडर्सचं Cricket आहे, तिथं तुम्ही एक पर्टिक्युलर फॉर्मॅट घेऊन नाही जाऊ शकत.
हम्म. तुम्ही स- इंडिया खेळला, तुम्ही महाराष्ट्र रणजी पहिल्या सामन्यात पाच विकेट घेतल्या सर तुम्ही. तुमचा अनुभव, तुमच्या काळातले गोलंदाज, आताच्या काळातले गोलंदाज यात काय फरक जाणवतो सर तुम्हाला?
आत्ताचे बॉलर्स थोडेसे ॲग्रेसिव्ह आहेत टी ट्वेंटी क्रिकेटमुळे, त्यांना असं वाटतं की जाऊन प्रत्येक बॉलला विकेट घेणं.
हम्म. हम्म.
आमच्या वेळेला जे होतं की थोडं पेशन्स होता, टाम टेस्ट मॅच जास्त खेळले जायचे, डेज मल्टी डेज जास्त खेळले जायचे, तर वन डे फॉर्मॅट वगैरे खूप असं नव्हता, टी ट्वेंटी नव्हताच मी खेळत असताना.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यावेळेचे जे बॉलर्स आहेत तुम्ही त्यांच्याकडे जरा थोडं पेशन्स जास्त दिसेल.
हम्म.
त्यांना ती एक नॅक होती की तुम्ही बो पे बॅट्समनला एका झोनमध्ये आणून मग तुम्ही त्याला बीट करा किंवा आउट करायचा प्रयत्न करा.
बरोबर. हम्म.
टी ट्वेंटी Cricket फास्ट असल्यामुळे बॉलर्स बॅटर्स ऑलमोस्ट डॉ डॉमिनेट करायला बघतात, तर बॉलर्स त्यांना कसं ओव्हरकम करतात त्यासाठी बॉलर जर जास्त ॲग्रेसिव्ह झाला तर तो मार खातो कुठेतरी, सो स्वतःचे ॲनालिसिस खराब करून घेतो.
हम्म.
त्यामुळे बॉलर्सनी थोडं पेशन्स ठेवणं असं मला वाटतं की आताच्या काळाची गरज आहे टी ट्वेंटीला सर्वाईव्ह करायचं असेल तर.
सर आता असं म्हणतात की Cricket आता फलंदाजाचा गेम होत चाललाय, गोलंदाजासाठी थोडंसं अवघड आहे, पण या अवघड परिस्थितीत चांगले गोलंदाज घडतात, हे या या मतावर कसे आहात तुम्ही सर?
डेफिनेटली ना, तुम्ही एखाद्याला एक पर्टिक्युलर सिच्युएशन दिली, त्याला त्याच्यातनं जर बाहेर यायचं असेल तर त्याला काहीतरी वेगळं करून दाखवावं लागणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
जर बॅटर्स गेम झाला आहे तर बॅटर्सला आऊट काढायला तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तर काय चांगलं करू शकता, तर व्हेरिएशन्स वापरा, त्यांना इझी रन्स करून देऊ नका.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण कितीही झालं तर बॉलरने जोपर्यंत बॉल टाकत नाही तोपर्यंत बॅटर खेळत नाही आणि टाकल्यानंतर तो बॉल बघून मारणं ते बॅटरचं स्किल असतं.
हम्म, हम्म.
मग त्याला तिथनं बा बॉलरला ओव्हरकम करणं, त्याला इझिली रन्स न करून देणं, हे ऑलवेज बॉलरचं टॅलेंट राहणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि बॉलर त्याच्यामुळे स्वतःला अपग्रेड करत राहावं आणि नवीन व्हेरिएशन्स आणणार किंवा काहीतरी वेगळं करून दाखवणं, जे बॅट्समॅनला प्रत्येक वेळेला सरप्रायझिंग राहायला पाहिजे.
बरोबर. सर, तुमच्या क्रिकेटिंग कारकिर्दीच्या सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत क्रिकेटमध्ये बरेच बदल होत आले सर. जे पहिले टेस्ट मॅच, नंतर ओ डी I, नंतर टी ट्वेंटी, आता टी टेनचाही जमाना चालू आला आहे. क्रिकेटच्या या बदलाकडे सर तुम्ही कसं पाहता?
काही गोष्टी चांगल्या आहेत, पण जे जुनं Cricket होतं, टेस्ट मॅचचं Cricket होतं किंवा वन डे फॉर्मॅटपर्यंत मला असं वाटतं की ते खरं Cricket होतं, की तुमचं खरं टॅलेंट तिकडे दिसत होतं.
हम्म. हम्म.
टी ट्वेंटी फास्ट Cricket झालं आहे, ऑन अ गिवन डे तुमच्या दिवशी तुम्ही डोळे झाकून अगदी बॉल मारला किंवा बॉ कुठे बॉल टाकला तरी विकेट मिळते, कारण बॅट्समॅनला स्कोअर करायचा असतो किंवा बॉलरला विकेट घ्यायची असते.
हम्म, हम्म.
त्यामुळे शॉर्ट जितका शॉर्टर फॉर्मॅट होत जाणार आहे, तुमचं Cricket थोडं स्पॉईल होत चाललं आहे असं मला वाटतं.
पण स्पॉईल व्हायला सर माझा मी या विरोधी मताचा जरासा आहे, सॉरी सर, बट कारण क्रिकेटला वाढीसाठी Cricket खेळणारे देश आपण म्हणतो की आठ दहा देश आहेत, पण क्रिकेटच्या वाढीसाठी हा फॉर्मॅट कारण चांगला आहे सर. कारण आठ दहा ओव्हरमध्ये किंवा वीस ओव्हरमध्ये एक दोन ओव्हर चांगल्या गेल्या, खराब गेल्या तर Cricket इकडचं तिकडं होतं आणि कॉम्पिटिशन वाढतं सर. याबद्दल काय मत आहे?
तुम्ही जर ऑडियन्स म्हणून ऑडियन्ससाठी बघितलं असेल किंवा मार्केटिंगसाठी किंवा एक जसं एक फुटबॉलचा गेम आहे, नऊ नव्वद मिनिटं संप संपतो, तर त्या फॉर्मॅटमध्ये जर बघायला गेलात किंवा मार्केटिंग, क्रिकेटचं जे मार्केटिंग व्हायला पाहिजे, पण ते कुठंतरी तुम्ही एक रॉंग सिग्नल पण पाठवताय की स्किल वाईज आणि तुम्ही सगळीकडे कॉम्प्रोमाइज होत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. स्किल वाईज. हम्म, हम्म.
एक काळ असा होता की तुम्ही स्ट्रेट बॅटनी खेळला तर सिलेक्टर्स तुमच्याकडे चांगल्या नजरेने बघायचे, तर तुम्ही जर मागच्या वीमध्ये खेळायला गेलं तर सिलेक्टर्सचं इम्प्रेशन खराब व्हायचं.
बरोबर, हो हो. बरोबर सर.
आजचं Cricket असं झालं की अगदी तुम्ही झोपून किपरच्या डोक्यावरनं मागे मारताय किंवा काय करताय. टॅलेंट, नवीन शॉट्स आलेत किंवा नवीन गोष्टी आल्यात, वाईट काहीच नाही आहे, पण जे जुनं होतं त्याच्यासाठी लागणारे जे कष्ट होते ते टी ट्वेंटीला तेवढे राहिलेले नाही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याचा इम्पॅक्ट आत्ताच्या नवीन प्लेयर्सला होतो आहे की जे अपकमिंग प्लेयर्स आहेत त्यांना टी ट्वेंटी फॉर्मॅट खेळून डेजच्या गेमला सर्व्हाइव्ह करायला डिफिकल्ट होतं, फिटनेस वाईज म्हणा किंवा बॉलिंगला म्हणा.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
बॉलर्स चार ओव्हरनंतर त्यांचा तो स्पेल संपल्यासारखं वागतात. जर तुम्ही टेस्ट मॅचला बघितलं तर काय काय वेळेला बॉलर अगदी दहा दहा ओव्हरचा स्पेलही टाकतो, चांगली टाकत असेल, त्या फ्लोमध्ये असेल, विकेट मिळत असेल तर.
हम्म, हम्म. बरोबर.
तर ह्या गोष्टी राहायला पाहिजे, जुन्या गोष्टी बदलून चालणार नाहीत. नवीन फॉर्मॅट येत राहणार आहेत, पण तुम्हाला नवीन फॉर्मॅट एक नुसतं बेस म्हणून वापरता आला पाहिजे तुमच्या क्रिकेटच्या इम्प्रूव्हमेंटसाठी.
हम्म.
पण ॲक्च्युअल जे Cricket आहे टेस्ट मॅचचं Cricket होतं किंवा वन डे मॅक्स वन डेपर्यंत ते जे तिकडे जे कष्ट लागतात ते खरंच वेगळ्या लेवलचे असतात.
ते आता पण पाकिस्तानच्या Cricket बघतोय सर, कारण त्यांचे गोलंदाज असं म्हणलं जातं की वन ऑफ the best गोलंदाज असतात ते. बट आता आपण शाहीन आफ्रिदी म्हणतोय की हारिस रौफ किंवा नसीम शाह हे चार ओव्हरचे गोलंदाज म्हणून आता त्या- जास्त त्यांना ओळखलं जातं. टेस्ट मॅचमध्ये गेल्यानंतर त्यांचा पेस खूपच कमी होतो सर. हे त्याचंच उदाहरण आहे सर एक.
एक्झॅक्टली.
सर, या एम पी एलमधनं तुमच्यासाठी सर्वात सुंदर गोष्ट कोणती?
एम पी एलमध्ये सगळ्यात चांगली आमच्या टीमसाठी घडलेली गोष्ट एक तर मुर्तुजाने ते एकशे बावीस करून आम्हाला ती मॅच जिंकून दिली.
हम्म, हम्म.
मग सौरव आणि राजचे ऐन वेळेला दोन सिक्सेस आलेत.
हम्म, हम्म.
बरेच मुमेंट्स आहेत असे, पण अशा काही मुमेंट्स अशा वाट लगेच फ्लॅश होतात ते म्हणजे तुम्ही जसं यतीनचं बोलला तर सडनली येऊन दोन विकेट्स घेऊन गेला वगैरे, ह्या बऱ्याच अशा छोट्या छोट्या मुमेंट्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
दिग्विजयचा तो एक ब्रिलियंट कॅच घेतला त्याने मागे पळत म्हणून, तो म्हणजे खूप एक्सेप्शनल होता.
हो हो.
तर असल्या गोष्टी आहेत ज्या लगेच विचार केला की एम पी एलबद्दल तो त्या फ्लॅश होतो आमच्या टीमबद्दलच्या ज्या मी
हम्म, हम्म. आणि तुमच्यासाठी काय एखादा प्रशिक्षण करणं वगैरे?
माझ्यासाठी एम पी एलच्या टीमचा पार्ट असणंच एक खूप मोठं हे होतं माझ्यासाठी.
हम्म.
की मी एक खूप मोठ्या ब्रेकनंतर कॉम्पिटेटिव्ह क्रिकेटला कोचिंगमध्ये येत होतो, त्यामुळे डेफिनेटली एम पी एलचा जो काय माझा सीझन होता तो दीड दोन महिन्याचा तो खूप बेस्ट होता.
हम्म. हम्म.
आणि कुठंतरी मला त्या त्याच्यामुळे प्रिपेअर व्हायला मिळत आहे की Maharastra अंडर सिक्स्टीनची जेव्हा असाइनमेंट मिळते तर आत्ताच्या क्रिकेटला जे काय लागतं ते त्या गोष्टी मला नवीन शिकायला मिळाल्या आणि ते इम्प्लिमेंट करून आता पुढच्या जर सीझन सुरू होईल माझा सेक्शनचा वगैरे तिथे या गोष्टी मला इम्प्लिमेंट करता येतील किंवा मला अवेअरनेस आला आहे की आताच्या क्रिकेटला काय लागतं वगैरे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म. हे जे अपकमिंग क्रिकेटर्स आहेत त्यांना काय बोलाल सर? जे एक प्रशिक्षक म्हणून सिलेक्शन ट्रायल्स कशा होतात, काय होतात आणि तुम्ही काय तयारी केली पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही फिटनेसवर लक्ष द्या.
हम्म.
फिटनेस तुमचं बेस आहे, फाउंडेशन आहे. तुमच्या स्किल्सवर लक्ष द्या. Cricket ज्या कुठल्या फॉर्मॅटमध्ये खेळणार आहात, तुम्हाला जोपर्यंत तुम्ही फिट नाही आहात किंवा तुम्ही स्किल वाईज फिट नाही आहात तर कॉम्पिटिशनला खूप लोकं बसलेली आहेत, तुम्हाला ओव्हरकम करून पुढे जाणारी खूप लोकं आहेत, तर तुम्हाला mentally, physically, skill wise prepare राहणं खूप गरजेचं आहे.
सर, आता आपण महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये बघतो की सर्व चाहत्यांना फ्री, स्टेडियममध्ये फ्री एंट्री आहे, तर एम पी एल पाहण्यासाठी येणाऱ्या चाहत्यांना तुम्ही काय सांगाल सर?
सगळ्या ऑडियन्सला एकच सांगेन की खूप मोठी संधी आहे तुमच्या फ्युचर क्रिकेटर्सला बघण्यासाठी. इवन आत्ताचे जे आपल्या महाराष्ट्राचे क्रिकेटर्स आहेत, ऋतुराज असेल किंवा राहुल त्रिपाठी असेल किंवा अपकमिंग जे आहेत अंकित बावणे करत होता चांगलं, तर हे जे काही प्लेयर्स तुम्हाला लाईव्ह बघायला मिळत आहेत स्टेडियममध्ये. तर तुम्ही प्रत्येक वेळेला या गर्दी करा आणि त्यांचं प्रोत्साहन वाढवा, कारण तुम्ही असलात की त्यांचा परफॉर्मन्स करण्याचा एक जो इंटेन्शन किंवा एक मोटिव्ह असतो तो अजून वेगळा होऊन जातो. ऑडियन्ससमोर, लाईव्ह ऑडियन्ससमोर परफॉर्मन्स करायला कोणालाही आवडतं. तर मी सगळ्यांना, सगळ्या ऑडियन्सला एकच सांगेन की तुम्ही जितक्या जितक्या मॅचेसला तुम्ही याल, तुम्ही प्लेयर्सला कुठेतरी मोटिवेट करताय आणि तुम्हाला जवळून कुठला तरी एक पुढचा इंडियन क्रिकेटर बघायला मिळणार आहे, तुम्हाला इंटरॅक्ट करायला मिळत आहेत. मला वाटतं तुम्ही जितक्या जास्त गर्दीने येऊन त्या प्रोत्साहन कराल बेस्ट असेल.
एम पी एल मधील तुमचा आवडीचा प्लेअर कोणता सर? एम पी एल मधील ऑल ओव्हर.
एम पी एलमध्ये स ऋतुराजच आहे, कारण थोडं इंटरॅक्शन मी डायरेक्टली नाही झालो तरी मी आमच्या टीमबरोबर एक इंटरॅक्शन ऋतुराजचं आमचं झालं टीमबरोबरचं.
हम्म, हम्म. हम्म.
त्यावेळेला ज्या प्रकारे तो पेशंटली सगळ्यांशी गप्पा मारत होता, एवढं सगळ्यांना भेटून आल्यानंतर बाहेर पिच त्याचा तो ऑटोग्राफ्स आणि व्हिडिओज काढून झाल्यानंतर तो आत आला आणि त्या ड्रेसिंग रूमच्या बाहेर उभा राहून आम्ही जेव्हा त्याच्याशी गप्पा मारल्या, तर आमची टीम होती सात आठ जण आम्ही उभे होतो आणि ज्या प्रकारे तो बोलत होता, ज्या लेवलची मॅच्युरिटी दाखवत होता, डेफिनेटली ज्या लेवलला खेळतोय, असे चेन्नईसारखी मोठी टीम हँडल करतोय, तर ते पेशन्स, ते त्याच्याकडनं जे नवीन मुलांना जे काही शिकण्यासारखं होतं, खूप चांगलं वाटलं. त्या इंटरॅक्शन खूप मह महत्त्वाचं वाटलं. काही गोष्टी त्या ऐकल्यानंतर मी माझ्या प्लेयर्सला येऊन सांगतो की ह्या इंटेन्शननी किंवा ह्या माइंडसेटनी राहा, तुम्हाला चांगलं खेळायचं असेल तर हे माइंडसेट ठेवलं पाहिजे. ऋतुराज वेगळ्या लेवलचा प्लेअर आहे डेफिनेटली.
आणि छत्रपती संभाजी किंग्स संघातील आवडता म्हणून
राजवर्धन, कारण ज्या प्रकारे तो आत्ता आहे, ज्या लेवलला खेळतोय आणि वरती येतोय, मला वाटतं त्यांनी तोच फॉर्म आणि त्याच स्किल वाईज सगळ्या गोष्टी त्यांनी मेंटेन ठेवाव्यात आणि चांगलं Cricket खेळावं, त्याच्याकडे तेवढे कॅपॅसिटी आहे.
एम पी एल मध्ये तुमची आवडती टीम छत्रपती संभाजी किंग्स सोडून
रत्नागिरी जेट्स.
रत्नागिरी जेट्सच्या यशामागचं गमक काय?
त्यांचं जे काही कॉम्बिनेशन त्यांनी करून ठेवलेलं आहे, त्यांचे जे प्लेयर्स त्यांनी घेतलेले आहेत, अगदी त्यांच्या इन्व्हिटेशन जे मा एम सी एचे इन्व्हिटेशन लीग्स असतात त्याच्यासाठी ते प्लेयर्स सेम प्लेयर्स खेळतात, तर त्यांनी त्या प्लेयर्सबरोबर कॉन्ट्रॅक्ट करून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बऱ्यापैकी वर्षभर ते प्रॅक्टिस करत राहतात. एम पी एलला खूप आधीपासून त्यांचं प्रिपरेशन होतं, जिथे बाकीचे टीम्स फॉर्म फॉर्म करत होते किंवा बाकीच्या गोष्टी चालू होत्या, तरी यांचं ऑलरेडी ती प्रिपरेशन झालेलं होतं, कारण त्यांची त्यांचा स्क्वॉड तयार होता, त्यांचे बाकीच्या गोष्टी तयार असल्यामुळे ते स्वतःची टीम बॉन्डिंग म्हणा किंवा ते टीमला एकत्र ठेवून प्रॅक्टिस करणं वगैरे, तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप मॅटर करतात तुम्ही एक चांगल्या टुर्नामेंटला जेव्हा एंटर करता तेव्हा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्या गोष्टींमुळे मला रत्नागिरी जेट्स.
सर, तुमच्या कोचिंग करिअरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. वेळेअभावी आपल्याला हा इंटरव्ह्यू पुढे नेता येत नाही सर. अशा आ, तुमच्या वेळेतला वेळ आम्हाला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
Thank you so much.